चला तर मंडळी, कोळंबी साफ कशी करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि कोळंबी कशी ओळखायची की ताजी कशी आणि शिळी कशी ते. हे बघा, लक्षात घ्या, इथे मी प्रॉन्स आणलेले आहेत, एकदम ताजे आहेत. लक्षात घ्या, याचे जे कोशे आहेत ते गळलेले नाही आहेत. म्हणजे ह्याची जे डोक्याकडचा जो भाग आहे, जेव्हा तो गळलेला असतो तेव्हा समजायचं की कोळंबी शिळी आहे. ही कोळंबी एकदम ताजी आहे. एकदम ताजी म्हणजे मी पुण्यात राहते त्यामुळे त्यातल्या त्यात ताजी आहे. हे बघा, हा कोसा आता आपण काढून घेऊया. साफ कशी करायची ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये जो धागा आहे काळा तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने निघाला तर काढून घ्यायचा आहे, जर नाही निघाला तर आपण सुरीने काढूया. हे बघा, तुम्हाला दाखवते. बघा, पातळ धागा असतो काळ्या कलरचा, तो मी काढून घेतलाय. त्यानंतर हे बघा, ही कोळंबी आहे, त्याच्या पायाकडचा सगळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, आणि वरचं कवर आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात. हे बघा, वरचं कवर आहे ते सुद्धा अशा प्रकारे आपण काढून घ्यायचं आहे. आणि एक मात्र लक्षात ठेवा, मध्ये जो काळा धागा असतो ना तो काढायलाच हवा. जर तो आपल्या पोटात गेला तर पोट बिघडण्याची शक्यता असते. हे बघा, वरचं कवर आपण सगळं काढून घेतलेलं आहे आणि शेपटीकडचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे. हां, हे बघा, व्यवस्थित संपूर्ण भाग आपण कवर आहे ते काढून घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते, जर कदाचित वरचा धागा निघाला नसेल तर अशा पद्धतीने सुरीने आपण कट करून घ्यायचा आहे आणि मध्ये जर धागा राहिला असेल तर तो आपण काढून घ्यायचा आहे. पण तुम्ही बघू शकता, मी दोरा असा ओढून काढला होता, त्यामुळे बघा इथे कुठलाही काळ्या कलरचा धागा शिल्लक नाही आहे, तो आपण मगाशीच काढला होता. आता खाली पण थोडासा धागा असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. सुरीने अशा प्रकारे थोडासा कट मारायचा आहे आणि टूथपिकच्या मदतीने आपण काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक धागा आहे, खालचा धागासुद्धा आपण काढून घेऊयात. वरचा आणि खालचा दोन्हीकडचे धागे काढले आणि वरचं कवर काढलेलं आहे मी. व्यवस्थित एकदम स्वच्छ साफ आपली ही प्रॉन्स तयार झालेली आहे. हे बघा, अशाच प्रकारे सगळ्या प्रॉन्स आहेत ते मी साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. छान अशी साफ झालेली आहे. आता दुसरीसुद्धा एक मी तुम्हाला दाखवते, जर काही कन्फ्युजन असेल तर. हे बघा, घेते. पहिल्यांदा डोक्याकडचा भाग काढायचा आहे. हे बघा, हे बघा, धागा बाहेर आलेला आहे, तो अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे जेणेकरून तो पूर्ण खेचला जाईल. हे बघा, हे बघा, हे बघा, संपूर्ण धागा मी काढलेला आहे.
आणि हे बघा, पायाकडचा भागसुद्धा आपण काढून घेऊया आणि वरचं कवर काढायचं आहे. एकदम पटपट होते. पहिल्यांदा करत असाल तर थोडा वेळ लागेल, पण अशा प्रकारे घरी स्वच्छ केली ना म्हणजे काय होतं की आपण काळा धागा वगैरे व्यवस्थित काढतो. बाहेर स्वच्छ केली तर ते लोकं काढत नाहीत. हे बघा, वरचं कवर आपण काढून घेतलेलं आहे आणि आता खाली जो धागा आहे तो सुद्धा आपण काढून घेऊया. बोटाने निघाला तर ठीक आहे, पण टूथपिकच्या मदतीने किंवा एखादी पिन घ्या तुम्ही.
2 मिनिटं आई.
हे बघा, अशा प्रकारे आपण काढूया. हे बघा, अशा प्रकारे आपण काढून घेऊया. आणि हे बघा, वरच्या साईडनी सुरीने अशा प्रकारे थोडासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे वर कदाचित धागा राहिला असेल तर तो आपण काढू शकतो. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बोटाने खेचून काढलेला आहे, त्यामुळे हे बघा एकदम स्वच्छ आहे, क्लीन आहे, वर कुठल्याही प्रकारचा धागा नाही आहे. जर असेल तर अशा प्रकारे कट मारून टूथपिकच्या मदतीने आपण खेचून काढू शकतो. हे बघा, अशा प्रकारे कोळंबी साफ केली ना की काही टेन्शनच नाही.
दाखवायला नको त्यांना. हे बघा, काही नाही याच्यामध्ये. पूर्ण अजून सीप करून घेतलेलं आहे.
अशाच प्रकारे तुम्ही घरी कोळंबी साफ करा येत नसेल तर. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.
अशी छान हा.
अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, अशीच छाटली बघा.